राहता तालुक्यात अपहरण झालेल्या सचिन कल्याणराव गिधे याचा अनैतिक संबंध व आर्थिक व्यवहाराच्या वादातून निर्घृण खून झाल्याचा धक्कादायक खुलासा झाला आहे. या प्रकरणात दहशत माजवणारा सराईत गुन्हेगार दीपक अंबादास पोकळे व त्याचा साथीदार गणेश गोरखनाथ दरेकर यांना स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरने संगमनेर तालुक्यातील दगडाच्या खाणीतून अटक केली आहे. तपासादरम्यान आरोपी दीपक पोकळे व गणेश दरेकर यांनी सचिन गिधेचे अपहरण करून अनैतिक संबंध व आर्थिक वादातून त्याचा खून केल्याची कबुली दिली. खून केल्यानंतर टायर व डिझेलच्या सहाय्यानं प्रेत जाळून पुरावे नष्ट केल्याचेही त्यांनी उघड केले. या गुन्ह्यात प्रवीण उर्फ पच्चास वाघमारे व कृष्णा वाघमारे यांचा सहभाग असल्याचे स्पष्ट झाले आहे. पोलिसांनी संशयित आरोपींकडून विना नंबर स्कॉर्पिओ गाडी व तीन मोबाईल फोन असा सुमारे पंधरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. मुख्य संशयित आरोपी दीपक अंबादास पोकळे हा खून, दरोडा, खुनाचा प्रयत्न, मोक्का व आर्म ॲक्ट अंतर्गत सतरा गंभीर गुन्ह्यांचा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून राहता, शिर्डी व संगमनेर परिसरात त्याची दहशत होती. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईने राहता, शिर्डी परिसरात मोठी खळबळ उडाली आहे.